जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायचं. मित्रांनो, मी Navneet mhatre, एक किडनी फेलियर पेशंट आहे आणि माझा किडनीचं transplant होऊन आता 1.5 वर्ष पूर्ण झालेलं आहे. चांगली लाईफ जगतो नॉर्मल. परंतु आज असा एक विषय काढला की transplant नंतर आपल्या गोळ्यांचा खर्च किती येतो, औषधांचा खर्च किती असतो. डॉक्टर लोक आपल्याला अगोदर इन्फॉर्मच करतात की तुमचा transplant झाल्याच्यानंतर तुम्हाला खर्च खूप आहे, मोठा आहे. आणि हा खर्च आहे ना, तो आपल्या सर्वसाधारण घरात जे पोरं असतात, जे आम्ही असतो मिडल क्लास, त्या लोकांना हा खर्च न परवडणार आहे. मला दर महिन्याला मिनिमम 12,000चा खर्च येतो. तुम्हाला आता ऐकायला म्हणजे वेगळंच वाटेल की 12,000चा खर्च कसा असू शकतो. माझ्याकडे हा बिलसुद्धा आहे. आणि ह्या ज्या तुम्हाला गोळ्या दिसतात ना, त्या खूप कॉस्टली आहेत. ह्या तुम्हाला मेडिकलमध्ये सुद्धा भेटणार नाहीत, ह्या आपल्या त्या फार्मसीमधून मागवावे लागतात. तर ही गोळी आहे ना, मायकोफिट एस 360 इन्स्टा कंपनीची गोळी आहे. दुसरी पण गोळी आहे मायकोफिट एस 180 mgची इन्स्टा कंपनीची गोळी. या दोन्ही गोळ्या आहेत ना, नीट बघा, या दोन्ही गोळ्या मला एकत्र घ्याव्या लागतात, सकाळी आणि रात्री. तर ह्या बॉक्समध्ये ना एकूण 7 स्ट्रीप असतात, 7 स्ट्रीप असतात. एका स्ट्रीपची किंमत 1460 रुपये आहे एका स्ट्रीपची. अशा 6 स्ट्रीप आहेत. मित्रांनो, ज्या फार्मसीमधून मी ह्या गोळ्या मागवतो ना, ते लोक मला 50% डिस्काउंट देतात. किती? 50%. आता 50% डिस्काउंट देऊन सुद्धा या 7 स्ट्रीपची किंमत मला होते 2000 रुपये. फक्त ह्या 7 स्ट्रीप, ह्या वेगळ्या 7 स्ट्रीप. ही आहे टाकफा, टाकफा इन्स्टा कंपनीची टाकफा गोळी आहे 2 mgची. ही टाकफा 1 mgची आणि टाकफा 5 mgची. अशा तिन्ही मिळून 3.5 mg मला गोळी सकाळी आणि रात्री अशा 2 टाइम घ्याव्या लागतात. तर ह्या गोळ्या त्याच्यापेक्षा महाग आहेत. ह्याच्यामध्ये सुद्धा 7 स्ट्रीप असतात. तर एका स्ट्रीपची किंमत आहे 944 रुपये. एका स्ट्रीपची किंमत आहे. हे बघा, ह्याच्यात 7 स्ट्रीप आहे. एका स्ट्रीपची किंमत 944 रुपये आहे. आणि मला ह्या 50% डिस्काउंटमध्ये किती भेटतात? 491 रुपयाला भेटतात. म्हणजे 7 स्ट्रीपची किंमत झाली टोटल 5892 रुपये. ही ॲसिडिटीची गोळी आहे, 240 रुपयाचा एक पॅकेट आहे. पण कधीतरी मध्ये मध्ये घेतो, जेव्हा ॲसिडिटी होती त्यावेळी. निकार्डिया 20 बीपीची गोळी आहे, लाईफ टाईम खायची, जिथपर्यंत आपला बीपी, तुम्हाला माहितीच आहे, बीपीच्या गोळ्या तर लाईफ टाईमच खावं लागतात. ही एक वायसलोन गोळी आहे, ही मला सकाळी खायला लागते.
आणि एक टॅबलेट आहे, जे आपल्याला साईड इन्फेक्शन वगैरे होतो, ताप वगैरे होतो, त्याच्यासाठी गोळी आहे. ही गोळी तुम्हाला माहिती असेल, डोलो आहे. ज्यावेळेला आपल्या ताप वगैरे आला ना, तर ही गोळी खायची. आणि एक ही मेटोप्रोलोल 25 mgची गोळी आहे, ही मला 2 टाईम खावी लागते. तर मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे की ह्या ज्या गोळ्या आहेत ना, त्या मला लाईफ टाईम खायच्या आहेत. असं नाही की एक वर्ष खायच्या आणि नंतर बंद करायचा, या आपल्याला आता चांगलं वाटतं आपण एकच टाईम खाऊया. 2 टाईम खायच्या, त्याही न चुकता, त्याची वेळसुद्धा चुकवायची नाही. ज्या टायमिंगला गोळी खायची आहे त्या टायमिंगचं 5 मिनिटं आहे की लवकर खाल्ली तरी चालते, 5 मिनिटं लेट खाल्ली तरी चालेल, पण 5च्या वरती नाही गेला पाहिजे टायमिंग, कारण त्याची पॉवर असते ना ती 12 हर्ट्झची असते, त्यामुळे नेक्स्ट गोळी आपल्याला ती घ्यावीच लागते. तर हे बघा, माझ्याकडे असे बॉक्स केलेत मी, संपूर्ण गोळ्यांनी भरलेले बॉक्स आहेत ते. आणि मी जिथे जातो, कामावर जाऊ या कुठेही फिरायला गेलो ना जरी, तर हे दोन्ही बॉक्स मी माझ्यासोबत घेऊनच जातो, कारण की कधी काय सांगता येत नाही, इमर्जन्सी काही होते, गाड्या बंद होतात, या कधी इमर्जन्सी आपल्या कंपनीसुद्धा राहावा लागतो. मग त्यासाठी आपल्याला ह्या गोळ्या आपल्यासोबत असणे गरजेचे आहेत. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या गोळ्या ठेवलेल्या आहेत मी, आणि ऑलरेडी मला एक महिन्याच्या एक्स्ट्रा गोळ्या मागवाव्या लागतात, आणि कधी कधी फार्मसीमध्ये अशा गोळ्या भेटत सुद्धा नाहीत. तर मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे की हा 12,000चा खर्च आहे ना, तो मी कसा भागवत असेल. एका महिन्याला जर 12,000 खर्च मला एकट्यासाठी येत असेल तर माझी फॅमिलीला मी कसं सांभाळायचं. काही लोकांचं म्हणणे असतं की कामाला जाऊ नकोस, कामाला गेला तर तू आजारी पडशील वगैरे वगैरे. पण ह्या गोष्टी मलाच माहिती आहेत की दर महिन्याला जर आपण औषधांसाठी हा खर्च जर देत असो तर घरच्या लोकांसाठी काय आपण देणार. मग घरी कमवणार सुद्धा कोणी नाही, मी एकटाच आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं एवढंच कारण आहे की जर कोणाला असे फार्मसीमध्ये गोळ्या जर कुठे डिस्काउंटमध्ये याच्यापेक्षा जर भेटत असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, मी तिथून सुद्धा मागवेन. तर खूप काही सांगण्यासारखं आहे, परंतु म्हणजे असं शब्द असं सुचत नाही ना, अशा प्रकारचं आहे. ही पाण्याची बॉटल आहे, ही बीपीची मशीन आहे. मला सकाळी संध्याकाळी 2 टाइम बीपी सुद्धा चेक करावी लागते. जर आपला बीपी हाय असेल तर आपण कामाला जाऊ शकत नाही. तर एकूण 5 ते 6 प्रकारच्या आम्ही गोळ्या रोज खातोय आणि ह्या सुद्धा लाईफ टाईम. जे किडनी फेलियर पेशंट असतील ना, त्यांना एवढं सांगेन मी की ह्या ज्या गोळ्या आहेत ना, कितीही महाग असल्या तरी आपल्याला ते खाणं गरजेचे आहेत.
तर तुम्ही काही बरेचसे पेशंट असतात ते याच्या गोळ्या असतात ना एकच टाइम करतात, दोन टाइम सांगितले असतात ते एकच टाइम करतात. तर तुम्ही दोन टाइम करू नका, आपले सॉरी एक टाइम करू नका, दोन टाइमच घ्या. भले एक वेळ तुम्ही जेवू नका, पैसे नसतील तर काहीतरी मार्ग काढा, कारण की औषधाविना तुमचं जीवन अपुरं आहे. असे बरेचसे पेशंट मी पाहिलेत, ऐकलेत, बघितलेत आणि डॉक्टरांनी सुद्धा आम्हाला समजावून सांगितलेलं आहे की जर तुम्ही औषधं बंद केलीत ना तर तुमची लाईफ ही कमी होत जाणार आहे, तुम्हाला अजून पुढे प्रॉब्लेम येतील. त्यामुळे असा प्रॉब्लेम म्हणजे प्रश्न पडतो आम्हाला की आता हा खर्च लाईफ टाईम कसा करायचा. तर मी एवढीच विनंती करतो, आज जर माझा कोणी असा व्हिडिओ बघत असेल आणि त्यातून जर मला काही हेल्प मिळत असेल, कोणी करणारा समाजसेवक असतील तर प्लीज मला कॉन्टॅक्ट करा, मला मेसेज करा आणि यातून काहीतरी मार्ग निघत असेल तर मला सांगा. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, कारण की तुमचा एक सबस्क्राईब आता माझ्यासाठी सुद्धा एक हेल्पच आहे. तर पुन्हा भेटू अशा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.